असो.
नाना पटोलेंचा निषेध असो.
नाना पटोलेचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
भारतीय जनता पार्टीचा.
विजय असो.
भारतीय जनता पार्टीचा.
विजय असो.
देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा हो.
देश का नेता कैसा हो?
नरेंद्र मोदी जैसा.
या नाना पटोलेचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या नाना पटोलेचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या नाना पटोलेचं करायचं काय? या नाना पटोलेचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे मॅडम. हे ते तर देणारच आहे. भारतीय जनता पार्टीचा.
मिनिट आता.
तुम्ही बघतो ओके मान. काल शेगाव येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे आमचे दैवत गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी गेले असता तिथे पाऊस सुरू होता व तिथे चिखल होता. त्या चिखलातून ते पाय तुडत आले, त्यांच्या पायाला चिखल लागला. ते ज्यावेळेस गाडीमध्ये बसले त्यावेळेस OBCचा एक कार्यकर्ता त्यांनी त्यांना बोलवलं आणि सांगितलं की माझे पाय धुवून दे. तर त्यांनी त्या कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतले. तर संत श्रेष्ठ गजानन महाराज मंदिरामध्ये दोन्ही शिस्तप्रिय असताना सुद्धा त्यांनी असं दळभद्री काम केलेलं आहे. तो एका कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेतले. जर पायाला एवढी मळच लागतो, माती लागते, तर घरीच बसायचं असतं. गजानन महाराजांचं दर्शन यायचं नसतं. गजानन महाराजांच्या ज्या भावना दुखवल्या गेलेल्या आहे भक्तांच्या, त्या पटोलेंचा आम्ही जाहीर निषेध करतो. पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आपल्या.